देवीची अनेक रूपे भारतात प्रसिद्ध आहेत आणि त्यांची पूजा केली जाते. त्यातील एक महत्त्वाचे म्हणजे महिषासुरमर्दिनी. महिषासुरमर्दिनी ही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय अशी देवीची मूर्ती आहे.
आपण महिषासुरमर्दिनीचा शिल्पशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर तिचं जे वाहन आहे ते म्हणजे सिंह असतो. याचबरोबर तिच्या हातामध्ये त्रिशूळ, चक्र, शंख, धनुष्यबाण, खड्ग म्हणजेच तलवार, गदा, पाश अशी विविध शस्त्रे असतात. देवीच्या चेहऱ्यावरती शांत आणि प्रसन्न भाव असतात. युद्धात देखील देवीचा संतुलित, दयाळू पण पराक्रमी भाव अगदी उत्तम प्रकारे रेखाटलेला असतो.
वेरूळ, महाबलीपुरम, बदामी लेणी, कोणार्क सूर्यमंदिर यासह महाराष्ट्रातल्या विविध मंदिरांमध्ये या मूर्तीचं आरेखन सापडतं. महिषासुरमर्दिनी म्हणजे निर्भयते आणि शक्तीवर नियंत्रणाचे एक प्रतीक आहे. महिषासुरमर्दिनी हे महिषासूर नावाच्या राक्षसाला मारतानाची ही मूर्ती असते.
आपल्याला ही देवी प्रतिमा कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.